नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता तर मित्रांनो बाजार समिती जुन्नर नारेंगाव या ठिकाणी अवक अठ्ठावीस क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्राय एक हजार रुपये जास्तीत ज्या दर पंधराशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक बारा क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्राय बाराशे पन्नास जास्तीत ज्यादा पंधराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक ऐंशी क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्रा एक हजार जास्तीत ज्यादा चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी अवक सातशे एकवीस क्विंटल कमीत कमी पाचशे सरजंद्राई एक हजार पन्नास जास्तीत ज जर सोळाशे रुपये क्विंटल तर मित्रांनो बाजार समिती पुणे या ठिकाणी अवक दहा हजार सहाशे चौऱ्याहत्तर क्विंटल कमीत कमी दर चारशे एसरसंद्राय एक हजार जास्तीत ज दर सोळाशे रुपये क्विंटल तर मित्रांनो जाचे पुणे जिल्ह्यातील आचे कांदा बाजारभाव नवीन आले असाल तर माझी शेती या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील हे होत्या चे कांदा